पितृपक्षामध्ये थापवडी ही आवर्जून बनवली जाते, पण बनवताना त्यामध्ये खूप जास्त गाठी पडतात किंवा खाताना ती कच्ची लागते, असाही तुमच्यासोबत होत असेल. त्यामुळे तुम्ही हे बनवायचा कंटाळा करत असेल ना, तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. तुमची थापवडी अजिबात कच्ची होणार नाही, गोठळ्या पडणार नाही, मस्त बनेल. चला तर मग आजच्या इंटरेस्टिंग रेसिपीला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे आपण थापवडीसाठी एक वाटण बनवूया. तर ग्राइंडिंग जारमध्ये आपण अर्धा चमचा अजवाईन घेऊयात, म्हणजेच ओवा. सोबतच इथे अर्धा चमचा आपण जिरं घालूयात. सोबतच तीन ते चार हिरव्या मिरच्या घालूयात. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी अधिक करू शकतात. सोबतच दहा ते पंधरा मी इथे लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे. लसूण थोडं जास्तच घाला, यामुळे थापवडी खूप जास्त चविष्ट लागते. तुमच्याकडे पितृपक्षामध्ये कांदा लसूण वर्ज्य असेल तर तुम्ही स्किपही करू शकतात. सोबतच एक मूठ भरून मी इथं कोथिंबीर घातलेली आहे आणि अजिबात पाणी न वापरता याला अगदी जाडसर भरडमध्ये दळून घ्यायचं आहे, काही अशा प्रकारे. तर पहिलं प्रिपरेशन आपलं झालं, ते म्हणजे वाटण. आता दुसरं प्रिपरेशन करून घेऊयात. तर इथे एक मिक्सिंग बाउल घेतला आहे, यामध्ये एक कप मी इथं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ बारीक आहे, अजिबात चाळलेलं वगैरे नाही, डायरेक्ट घेतलेलं आहे. यामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ. आता बेसनाची क्वांटिटी तुम्ही ना एका वाटीने किंवा मेजरिंग कपने मोजून घ्या, कारण की त्याच कपाचा वापर करून आपल्याला आहे ना इथे पाणी घ्यायचं आहे. तर इथे मी एक कप बेसन घेतलेलं होतं, तर त्यासाठी मी इथं आधी एक कप पाणी इथं घातलेलं आहे. पाणी इथं थोडं थोडं करून घाला, जेणेकरून यामध्ये जे काही लम्स आहे त्या इथं मोडल्या येतील आणि जास्त एकत्र घातलं तर लम्स मोडताना खूप जास्त अवघड होईल. म्हणून थोड्या थोड्या दोन तीन बॅचेसमध्ये आपल्याला पाणी ॲड करायचंय आणि स्मूथ असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचंय. इथे मी कम्प्लिटली एक कप पाणी वापरलेलं आहे. तर एक कप बेसन होतं, त्यासाठी मी इथं एक कप पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे, बघू शकतात लम्स वगैरे अजिबात नाही. लगेचच दुसरी प्रिपरेशन करूया. तर यासाठी काय करायचंय, कढईमध्ये दोन ते तीन टेबलस्पून तेल गरम करायचंय. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि पाव चमचा हिंग घालूयात. हिंगामुळे आपलं जे बेसन आहे ते पचायला सोपं जाईल. आता यामध्ये जिरं वगैरे घातलेला नाही, कारण की वाटणामध्ये आपण जिरं घातलेलं आहे, त्यामुळे यामध्ये आता वाटण घालूयात आणि कमी फ्लेमवरती आपल्याला हे वाटण एक दोन मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये जो काही कच्चेपणा आहे तो सुद्धा निघून जाईल. अगदी दोन तीन मिनिटांमध्ये हे व्यवस्थित असं भाजलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण अर्धा कप इतपत पाणी घालूयात. लक्षात घ्या, मेजरिंग कपच आहे ज्याने आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. जर तुम्ही वाटी घेतलेली असेल तर त्याच वाटीने तुम्ही इथं अर्धा कप पाणी घालायचं आहे.
तर अर्धा कप पाणी घातलेलं आहे, व्यवस्थित मिक्स केलंय आणि याला एक उकळी आणून घ्यायची. उकळी आली की यामध्ये ना आपल्याला मिक्स केलेलं जे काही बॅटर होतं बेसनचं ते अगदी ढवळत ढवळत ॲड करायचं आहे. लक्षात घ्या, गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे आणि हे आपल्याला एकावरून टाकायचे आणि दुसऱ्या हाताने फेटत फेटत मिक्स करायचे. यामुळे काय होईल, आपलं जे बॅटर आहे, सॉरी हे जे काही पिठलं आहे यामध्ये अजिबात लम्स पडणार नाही आणि थापवडी अगदी परफेक्ट बनेल. बेसनाचा घोळ ॲड केल्यानंतर अगदी कमी फ्लेमवरती तुम्ही बघू शकता हळूहळू हे गाढ होत जाईल आणि याची एक थिक कन्सिस्टन्सीमध्ये येऊन जाईल. यामध्ये आपल्याला मीठ वगैरे घालायची गरज नाही, मीठ आपण आधीच घातलेलं आहे. हवं असेल तर तुम्ही या स्टेजवरती सुद्धा मीठ घालू शकतात. तर इथे ना मी कमीत कमी दोन तीन मिनिटांसाठी याला व्यवस्थित मिक्स केलंय, बघू शकतात बऱ्यापैकी बॅटर हे व्यवस्थित ठीक झालेलं आहे आणि लम्प सुद्धा अजिबात नाहीये, कारण की आपण याला कंटिन्युअसली फेटत चाललेलो आहोत. तीन चार मिनिटांनंतर बघू शकतात हे व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. आता याला आपण शिजवण्यासाठी पाच मिनिटांची वाफ देऊयात. गॅसची फ्लेम कमीच ठेवा. तर पाच मिनिटांनंतर व्यवस्थित वाफालेलं आहे आपलं बेसन आणि बघू शकतात किती छान असं याचा घट्ट गोळा होतोय. यावरून कळतं की आपली जी थापवडी आहे ती अगदी परफेक्ट होईल. आता आपलं जे बेसन आहे ना थापवडीचं ते इथं तयार झालेलं आहे. लगेचच याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता ज्यामध्ये आपल्याला ही थापवडी बनवून घ्यायची आहे त्या प्लेटसाठी आपण इथे ना आधी ग्रीस करून घेतलेलं आहे तेलाने. तसं हे बेसन असं भांड्यांना चिटकत वगैरे नाही, इझिली निघून येतं, पण तरीही एक सेफर साईड म्हणून आपण याला ऑइलनी ग्रीस केलेलं आहे. आता या प्लेटमध्ये आपण हे बॅटर ॲड करूयात आणि लक्षात घ्या, गरम असतानाच आपल्या याला थापून घ्यायचं आहे, कारण की थंड झाल्यानंतर याला शेप देणं काही जमणार नाही. आता हे थापून घेण्यासाठी मी काय केलं, एका वाटीमध्ये थंड पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये हात बुडून मी ही जी वडी आहे याला थापून घेणार आहे. हवं असेल तर तुम्ही ना एक फ्लॅट सरफेसचं काहीतरी बॉटम असलेलं वाटी वगैरे घ्या, त्याला तेल वगैरे लावून घ्या आणि त्याच्याने सुद्धा तुम्ही याला थापून घेऊ शकतात. पण त्यापेक्षा ना हाताने थापायला ही वडी जास्त सोपी जाते, त्यामुळे हलकासा पाण्यामध्ये हात घालून ही वडी आपण थापून घेणार आहोत. तर इथे मी मस्तपैकी अशी वडी थापून घेतलेली आहे. यावरती आपण थोडीशी तीळ भुरभुरूयात, सोबतच डेसिकेटेड कोकोनट मी इथे टाकत आहे. तुम्ही किसलेला जो नारळ असतो तो सुद्धा ओला किंवा सुका तो सुद्धा इथे वापरू शकतात. सोबतच थोडीशी कोथिंबीर मी इथे टाकत आहे आणि हलकीशी आपण या वडीला आता हलकसं वाटीने प्रेस करून घेऊयात, जेणेकरून काय होईल, यावरती आपण जे काही कोथिंबीर तीळ वगैरे लावली ना ते व्यवस्थित या वडीला चिटकेल आणि ती खाताना सोबत येईल. नाहीतर काय होतं, आपण हे वरतून वरतून टाकतो आणि वडी खाताना फक्त वडीच येते, त्यामध्ये तीळ, खोबरं, कोथिंबीर हे काही जाणवतच नाही.
आता वडी इथं दहा पंधरा मिनिटासाठी मी सेट होण्यासाठी ठेवलेली आहे. लगेचच कट करून घेऊयात. तर इथे मी याला कट करून घेत आहे. तर वड्यांना आहे ना आपण शंकरपाळ्याचा किंवा काजू कतलीचा शेप देऊ किंवा तुम्ही हवं असेल त्या शेपमध्ये सुद्धा यांना कट करून घेऊ शकतात. आता यातूनच मी तुम्हाला एक वडी काढून दाखवते. बघू शकतात अजिबात तुटलेली नाहीये, मस्त झालेली आहे, गाठी सुद्धा पडलेल्या नाही. तुम्ही हवं असेल तर कांदा लसणाचा जो काही रस्सा असतो ना त्यासोबत याला सर्व करून सुद्धा एन्जॉय करू शकतात. खूपच मस्त लागते. तुम्ही जर कधी ट्राय केलं नसेल ना तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करा किंवा तुम्ही अशीही जरी खाल्ली ना तरीही ही रेसिपी खूप छान लागते. आणि तयार आहे आपली पाटवडी किंवा थापडी. आता तुम्ही काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला तर मग अजून एका नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन इंटरेस्टिंग रेसिपी पाहायला मिळेल. पुन्हा भेटूयात.